असा हा मसाला पापड घरच्या घरी एवढा टेस्टी होणार असेल तर हॉटेलमध्ये जाऊन ऑर्डर करायची अजिबात गरज लागणार नाही. मस्त खूप असा टेस्टी घरच्या घरी हा पापड तयार होतो. आणि हा पापड तळताना त्याचा शेप चेंज होऊ नये किंवा वाकडा होऊ नये, शिवाय भाज्या घातल्यानंतर सुद्धा पापड नरम पडू नये यासाठी सुद्धा टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मसाला पापड बनवतोय म्हटल्यानंतर मसाला हा चटपटीत असायलाच पाहिजे. तर त्यासाठी मी इथे एक डिश घेतला आहे आणि त्यामध्ये मी अर्धा चमच चाट मसाला घेतला आहे, अर्धा चमच भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव चमच काळा मीठ घेतला आहे. त्याच्यानंतर पाव चमच मी इथे आमचूर पावडर घेतली आहे, अगदी पाव चमच रेग्युलर आपला जो वापरातला मसाला असतो तो मी घेतला आहे पाव चमच, आणि पावपेक्षा अगदी थोडंसं आपलं जे रेग्युलर मीठ असतो ते घेतलं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे हाताने किंवा चमचने मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का हा मसाला बनवायचा नसेल तर साधं तुम्ही चाट मसाला टाकलात तरीही चालेल, त्याने सुद्धा खूप छान हा मसाला पापड बनतो. तर हे बघा आपले मसाले सगळे व्यवस्थित असे मिक्स करून झालेत. इथे आपला हा मसाला पापड तयार झाला आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. आता आपण भाज्या मिक्स करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक बोल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी घेते आहे अर्धी वाटी टोमॅटो. तर टोमॅटो तुम्ही बघू शकता एकदम असा बारीक कापला गेला आहे आणि त्याच्यातलं जे पाणी आणि बिया असतात ते एकदम पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला पापड जो आहे तो नरम पडणार नाही, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं खूप प्रमाण असतं टोमॅटोमध्ये. त्यासाठी आपल्याला असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे सगळं काढून बिया वगैरे. त्यानंतर असा हा बारीक कापून घेतलेला अर्धी वाटी कांदासुद्धा घ्यायचा आहे, तोसुद्धा एकदम असा बारीक कापून घ्यायचा आहे. आणि इथे मी अर्धी वाटीपेक्षा कमी, अगदी पाव वाटी एवढं मी इथे काकडी घेतली आहे आणि काकडी मी अशी साल न काढता घेतली आहे एकदम बारीक करून, जेणेकरून मस्त असा आपला मसाला पापड दिसायला छान दिसेल. आणि टोमॅटोसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम लाल लाल घेतले आहेत, त्याने आपला मसाला पापड दिसायलासुद्धा खूप मस्त दिसतो. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मीठ किंवा मसाला काही घालायचा नाही, नाहीतर मग आपल्या या भाज्यांना पाणी सुटू शकतो. तर हे बघा इथे आपलं आता मिक्स करून झालं आहे. आता आपण पापड तळायला घेऊयात. तर पापड तळण्यासाठी असा हा पसरट आपल्याला भांडा घ्यायचा आहे. तुम्ही पॅन किंवा डोसा तवा, चपातीचा तवा असं पसरट काहीही घेऊ शकता. तर इथे मी साधा चपातीचा तवा घेतला आहे. तर आपण दोन मसाले पापड इथे करून बघणार आहोत. तर त्यासाठी मी अशा या मोठ्या साईजचे दोन पापड घेतले आहेत उडदाचे. तुम्ही बघू शकता साईज मोठी आहे थोडी, जसे आपल्याला हॉटेलमध्ये मिळतात मसाले पापड तसे. आता हे आपल्याला मीडियम तेल गरम करून यावरती ते फ्राय करून घ्यायचे आहेत आणि तेल एकदम आपल्याला कमी लागतो. तर पहिल्यांदा आपल्याला हे तेल जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला पापड सगळ्या बाजूने एकसारखाच फ्राय होईल. आणि तेल हे आपल्याला अजिबात गरम नको आहे जास्त, एकदम कडकडीत गरम नाही करायचं. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे आता असं अशा प्रकारे दाबून दाबून शेकवायचं आहे. पापड तळत असताना तो बऱ्यापैकी नरम असतो, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे पटापट असं प्रेस करून तो आपल्याला शेकून घ्यायचा आहे व्यवस्थित असं दोन्ही साईडने. आणि एकदा का जर का तो पूर्ण शेकला गेला की लगेचच तो कडक होतो, त्यामुळे आपण ते शेप द्यायला गेलो की लगेच तो तुटतो. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस एकदम फटाफट करायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कुठेही वाकडा पापड दिसत नाही आहे. मस्त असा दोन्ही साईडने आपला पापड फ्राय करून झाला आहे. आता एका पकडणे ते पकडून आपल्याला एक्स्ट्राचं जे तेल आहे ते काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण दुसरासुद्धा पापड फ्राय करून बघूया. तर तेल आहे ते सगळ्यावर पहिलं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, आणि कमी गॅसवरती अशा प्रकारे दोन्ही साईडने अलटून पलटून ते आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून शेकून घ्यायचं आहे. हे बघा दुसरा पापडसुद्धा इथे आता आपला तयार झाला आहे. चला तर मग आता आपण पापड मसाला तयार करूयात. आता यावरती आपण जो आपण मसाला बनवला तो घालून घेऊया आणि ही सुद्धा आपल्याला प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे. तर सगळ्या बाजूने व्यवस्थित असा मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मसाला घालून झाला आहे. आता ज्या आपण भाज्या मिक्स करून घेतल्या होत्या त्या घालून घेऊयात. तर मसाला पापड करताना आपण एक चूक करतो ते म्हणजे आपण सगळ्या भाज्या वेगवेगळ्या कापून ठेवतो आणि मग त्या एक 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 टाकायला जातो. तर असे करता करता आपला वेळ खूप निघून जातो आणि पापडसुद्धा आपला नरम होण्याची शक्यता असते त्यामध्ये. त्यामुळे आपण ही आधीच तयारी करून ठेवायची, म्हणजे सगळ्या भाज्या एकत्रच मिक्स करून ठेवायच्या आणि पापड फ्राय झाला की पटकन एकत्रच सगळ्या टाकून द्यायच्या त्याच्यावरती, म्हणजे आपला वेळ खूपच कमी लागतो आपल्याला आणि फटाफट ते आपल्याला सर्व करता येतो नरम व्हायच्या आधीच. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, नक्कीच तुमचा पापड हा कुरकुरीत राहील खाईपर्यंत. आता यावर आपल्याला आवडीनुसार शेव किंवा नमकीन घालून घ्यायचं आहे. तर इथे मी वर दाखवल्याप्रमाणे हल्दीरामचं आलू भुजिया घालून घेतला आहे नमकीन. आता कोथिंबीर घालून घेऊया आवडीनुसार. आता कोथिंबीरसुद्धा घालून झाल्यानंतर यावरती अगदी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारेच आपण दुसरा पापडसुद्धा तयार करणार आहोत. आणि हे बघा आपले दोन्ही पापड इथे तयार झाले आहेत. आता वरती अगदी थोडंसं आपल्याला कलरफुल वाटण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च स्प्रिंकल करून घ्यायचे आहे. आणि असे हे क्रिस्पी आणि चटपटीत मसाला पापड इथे आपले तयार आहेत सर्व करण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.